ध्यानं मूलं गुरोर्मूर्ते पूजा मूलं गुरोर्पादं मंत्रं मूलं गुरोर्वाक्यं मोक्षं मूलं गुरोर्कृपा. सर्व भक्तमंडळींना नमस्कार. मी प्रमोद रेंगे आणि आपण पाहतात माझं यूट्यूब चॅनल मोक्षगुरु रामकृष्ण सरस्वती गुरु. मित्रांनो, हा मी तुमचा 102 नंबरचा व्हिडिओ करत आहे आणि 100 आणि 101 नंबरचा व्हिडिओ गुरुदेवांचे एक भक्त कवीश्वर भिकू आण्णा खासनिस यांच्यावरच मी केलेला आहे आणि हा आता लागोपाठ तिसरा व्हिडिओ मी त्यांच्याबद्दल करतोय. सद्गुरूंनी त्यांच्याकडनं सेवा करून घेतली आणि आमच्या गुरुदेवांचं वैशिष्ट्य असं होतं की ज्यांच्याकडनं सेवा करून घेत त्यांना ते मेवा देत असत. कटभर सेवा केलेला आणि त्यांनी परातभर मेवा दिलेला आहे. अशी आमच्या सद्गुरूंची परंपरा होती. त्याचा मी अनुभव घेतलेला आहे. कदाचित मागे पुढे मी सांगितलं असेल, सांगेल हा भाग वेगळा आहे. पण या ठिकाणी भिकू अण्णांवर जी अविरत सद्गुरूंची कृपा होती आणि नुसती सद्गुरूंची अविरत कृपा नव्हती तर भिकू अण्णांना त्याची खात्री होती. भिकू अण्णांना त्यांची खात्री होती, त्याची अनन्यनिष्ठा आणि कोणत्याही संकटात सद्गुरूंवर ते एकदा सांगितलं की ती चिंता सद्गुरूंना सोपवायचे आणि स्वतः निर्धास्त बसत असत. हे असं फार कमी असतं बरं का, असं फार कमी असतं. त्याची जी स्थितिप्रज्ञता होती ती फार चांगली होती. ते अनगावसारख्या आडगावी राहायचे, आजूबाजूला काही नाही आहे, ST एक किंवा दोन वेळा येणार, बाकी मग काही तुमचा कोणाशी संपर्क नाही. आणि त्या काळात मोटरसायकली, स्कूटर, जीप असं काही प्रॉब्लेम, असं काही हे नव्हतं. त्यामुळे वाहतुकीची पण साधनं कमी होती. आडगावी गाव होतं, दवाखाने वगैरे पण कमी होते. आणि एकदा त्यांच्या सौभाग्यवती, ज्यांना आम्ही अक्का म्हणायचो, तर अक्का या पाटावर कपडे धुवायला गेल्या आणि त्यांनी पाटावर काहीतरी, ते पाट म्हणजे काय वाहतं पाणी असतं, त्या पाटात पाय टाकले आणि नेमका त्यांना पायाला सर्पदंश झाला. आता पायाला सर्पदंश झाला आहे आणि ती जखम दुखती आहे, त्या ह्याच्यातही ते लंगडत लंगडत घरी आले आणि घरी आल्यानंतर त्यांनी अण्णांना सांगितलं असं असं झालं आहे. आणि मग अण्णांनी काय करावं, अण्णा स्वतः वैद्यकीचं ज्ञान होतं त्यांना. इव्हन हे निरनिराळे विषारी जनावरं चावली तर त्याच्यावर काय उपाय करायचा ह्याचाही अण्णांचा अभ्यास होता काय. परंतु अण्णांनी तिथं काय केलं की अक्कांना घेतलं आणि त्यांच्या जो देव्हारा होता त्या देव्हाऱ्याचे इथे एक सतरंजी टाकली आणि त्याच्यावर म्हणले तू इथं झोप. आणि मग त्यांनी गुरुदेवांना प्रार्थना केली की असंच झालं. आणि मग हे ग्रस्त त्या अक्कांना तिथं झोपवलं आणि हे ग्रस्त बाहेर काय त्यांची पडवी वगैरे होती तिथे येऊन स्वस्थपणे बसले होते. 3-4 तासांनी अक्कांचा आवाज आला आणि मग अण्णा आतमध्ये गेले आणि मग अक्का शुद्धीवर आलेल्या होत्या. आणि मग त्यावेळेस त्यांनी गुरुदेवांना हात जोडले आणि जेव्हा त्यांनी हात जोडल्यानंतर ते पादुकांकडे पाहिलं तर सगळ्या पादुका या काळ्या निळ्या पडल्या होत्या. म्हणजे अक्कांना जो सर्पदंश झाला तो सर्पदंश झाल्यानंतर त्या पादुकांच्या समोर त्यांना झोपवलं होतं, म्हणजेच महाराजांच्या समोर झोपवलं होतं आणि तिथे प्रार्थना केली होती त्यांनी. आपण आपले आमचे गुरुदेव स्मर्तुगामी आहेत, मग अशा ठिकाणी प्रार्थना केल्यानंतर सद्गुरू तिथे धावून आले आणि ते विष स्वतः त्यांनी शोषून घेतलेलं आहे. त्याशिवाय त्या पादुका काळ्या निळ्या झाल्या का? झालेल्या आहेत. आणि या ठिकाणी अक्कांनी नंतर सांगितलं की मला काही कळलेलं नाही आहे, नंतर मला असं कमरेत कोणीतरी असं टुच केलं, इंजेक्शन दिल्यासारखं झालं आणि मग मी एकदम जागी झाले. म्हणजे काय सद्गुरू कृपा कशी असते बघा. अण्णा स्थितीप्रज्ञ किती आहेत की एकदा गुरुदेवांना सांगितलं की बाहेर येऊन निवांत बसले. आपल्यासारखी आपण जर असू तर आपण ते सारखं देवाला प्रार्थना केली असती, देवा असं कर, देवा तसं कर, म्हणजे आपल्याला आपण अधीर असतो, पण अण्णा त्या ठिकाणी अधीर नव्हते, हे वैशिष्ट्य आहे. सद्गुरूंवर त्यांचा दुर्दम्य असा विश्वास होता, दुर्दम्य असा विश्वास होता. त्यामुळे अण्णांना हे स्मर्तुगामित्वाचे अनुभव आले. आमचे गुरुदेव भक्तवत्सल आहेतच, पण भक्तवत्सलता, आता ते स्मर्तुगामी हे भक्तवत्सलतेचे लक्षण आहे, पण काही भाग भक्तवत्सलतेत येतो, काही स्मर्तुगामीत येतो. जेव्हा तुमच्यावर संकट येतं आणि तुम्ही त्यांची प्रार्थना करता आणि तुम्हाला ताबडतोब मदत मिळते, त्याला आपण स्मर्तुगामित्व म्हणतो. स्मर्तुगामी हे दैवत ही फार कमी असतात, त्या दैवतांना आपण स्मर्तुगामी म्हणतो. अण्णांचा दुसरा देखील म्हणजे सद्गुरूंवर त्यांची निष्ठा किती होती ते दाखवणारा मी अनुभव तुम्हाला सांगतोय की त्या काळात म्हणजे मला वाटतं 70-72चा काळ असावा, त्यांनी काही कालावधी दिलेला आहे, पण त्या काळात आपल्या महाराष्ट्रामध्ये भरपूर दुष्काळ पडलेला होता. आणि हा दुष्काळ पडलेला होता म्हणजे काय, काही पीक पाणी आलेलं नव्हतं, पीक पाणी आलेलं नव्हतं. मग आता पीक पाणी आलेलं नाही तर आपल्याकडे सरकारला लेव्ही घालावी लागते. लेव्ही म्हणजे काय, तुमचं जे शेतात उत्पन्न येईल त्याचा काही भाग तुम्ही सरकारला देऊन टाकायचा. सरकार त्याचे पैसे पण देतं, पण ते पैसे बाजारभावापेक्षा कमी असतात. त्या पण ते कसं आहे की समाज व्यवस्था आहे, ज्यावेळेस कोणाला खायला अन्न नसेल तेव्हा सरकार रेशनिंग डिपार्टमेंटमार्फत ही लोकांना स्वस्त दरात ही धान्य उपलब्ध करत असतं. त्याच्याकरता सरकारला हे लागतं. ही सामाजिक सुरक्षा आहे, सरकारची व्यवस्था आहे, त्याच्याबद्दल काहीच नाही आहे. ते म्हणजे त्याच्याबद्दल काही तक्रार नाही, कारण नाही, ते करायला पाहिजे. पण त्यावेळेस पीकच आलेलं नव्हतं. आता पीक आलं नाही तर लेवी कशी काय देणार? आपल्याला पीकच आलेलं नाही तर काही घरातलं जे पूर्वीचं धान्य आहे ते काढून द्यावं का? त्या धान्याची ऑलरेडी आपण लेवी घातलेली असते त्या त्या वर्षात. मग आता काय करायचं? मग अण्णांनी काय केलं, दुर्लक्ष केलं, काही लेवी वगैरे घातली नाही, काही नाही. आणि अण्णा निर्धास्त होते, अण्णा आपले शांतपणे राहिले. आणि एक दिवशी त्या रेव्हेन्यू डिपार्टमेंटची 2-4 लोकांची टीम अनगावात आली आणि भिकू अण्णांच्या घरी पण आली. आणि भिकू अण्णांच्या घरी ते 3-4 लोक आले आणि ते म्हणले, तुम्ही लेवी नाही घातली. ते म्हणले, लेवी घालणार कशी, यावेळेस पीकच आलेलं नाही ना आम्हाला, आमचं पेरलेलं पीकच जळून गेलं तर लेवी कशी घालणार आम्ही? नाही नाही म्हणले, असं काय नाही, तुमच्याकडे असेल ते अण्णा तुम्ही धान्य घालायला पाहिजे. तर अण्णांनी सरळ उत्तर दिलं, तुम्ही घर उघडं आहे, तुम्हाला काय पाहिजे असेल तर बघा आणि असेल तर घेऊन जा. आणि असं उत्तर दिल्यानंतर ते अधिकारी आतमध्ये गेले, घरात गेले. आता त्या लोकांनी सगळे काय डबे कणग्या अमकं तमकं त्यांच्या त्यांच्या पद्धतीने वाजवून अमकं तमकं सगळं बघितलं आणि त्यांच्या असं लक्षात आलं की सगळं रिकामच आहे, इथं काहीच नाही आहे, इथं सगळं रिकाम आहे, काहीच नाही आहे. मग शेवटी ते बाहेर आले. अण्णा म्हणले, झाली की तुमची खात्री? हो म्हणे, खात्री झाली. मग आता ते गेले निघून. आता हे जेव्हा ही रेव्हेन्यू डिपार्टमेंटची टीम आली त्यावेळेस त्यांना घर दाखवायला एक गृहस्थ, त्या शाळेतले जे मुख्याध्यापक होते ते आले होते. आता एक खेडेगावातले मुख्याध्यापक आहे, शाळा एकच तिथं शिक्षक असून तोच मुख्याध्यापक असून तोच सगळं करतो, तर ते मुख्याध्यापक होते असं त्यांनी दिलेलं आहे. असेल तसं ते शाळेतल्या शिक्षकांवर काय असतं, सरकार बरेच कामगिरी सोपवतं. इलेक्शनचंही काम त्यांनी करायचं, रेशन वाटपही त्यांनी, काय काय त्यांच्या सरकारच्या जे मनात येईल ते कामं शिक्षकांना ते लावत असतात. ते त्याप्रमाणे रेव्हेन्यू डिपार्टमेंटचे लोक आल्यावर शिक्षकांना हाताशी धरलं आणि आम्हाला सगळ्यांची घर दाखवा. त्याप्रमाणे हे जे मुख्याध्यापक आहेत हे घर दाखवायला अण्णांच्याकडे आले होते आणि ते साक्षीदार होते की आतमध्ये काही धान्य नाही आहे आणि सगळं रिकाम आहे. आणि हे अधिकाऱ्यांच्याबरोबर गेले, पण ते शिक्षक जे होते, मुख्याध्यापक जे होते, त्यांची आणि भिकू अण्णांची चांगली परिचय होता, गावातले होते. त्यामुळे त्यांनी रात्रभर विचार केला की भिकू अण्णांवर काय मोठं संकट आले बुवा, त्यांच्याकडे काहीच धान्य नाही आणि आता यांच्याकडे तर पै पाहुणा नेहमी असतो, हे काय करतील, काय खाणार आहेत, असा त्यांच्यापुढे एक प्रश्न पडला. आणि मग त्यांना सुचलं आणि त्यांनी सकाळी उठून त्यांच्या घरात जे काही भात होता, भात म्हणजे तांदूळ, जिथं भाताची म्हणजे तांदूळाची शेती जास्त आहे त्याला तांदूळ न म्हणतात, तिथे भातच म्हणतात. आपण धान्य शिजवलं की तांदूळ शिजवलं त्याला भात म्हणतो, पण त्या ठिकाणी शेतीच्या ह्याच्यात तांदळाला भात हेच नाव आहे. आणि मग त्यांनी काय केलं, त्यांच्या घरात जेवढा भात होता काय 50-50 किलो हा त्यांनी पोत्यात वगैरे भरला आणि सायकलला लावला आणि ते पिशव्या पोती घेऊन निघाले. आणि सकाळीच भिकू अण्णांच्या घरात आले आणि मग रामराम वगैरे झाला. भिकू अण्णा म्हणले, का हो, काय झालं? नाही म्हणले, काल आम्ही आलो होतो आणि काहीच धान्य नाही तुमच्याकडे असं आमच्या लक्षात आलं माझ्या. आणि म्हणते अधिकाऱ्यांना जाऊ द्यात, पण मी तुमच्या गावातलाच आहे ना, मी मदत करणं माझं कर्तव्य म्हणले. त्यामुळे मी काय केलं आहे, माझ्या घरात जेवढा काही तांदूळ होता त्यातला हा तुम्हाला आणलेला आहे, हा तुमच्याकडे राहू द्यात, तुम्हाला खायला होईल सगळ्यांना, तर आता हा कृपया स्वीकार करा. हा अण्णा त्यांना म्हणले, असं कर बाबा, ती सायकल तिथेच राहू दे, ती नीट व्यवस्थित लाव, ते धान्यही तिथंच राहू दे आणि तू आत ये. मग ते आत आले. ते म्हणले, आत असं करता, तू काल गेला होतास, आत सगळीकडे जाऊन बघ बरं काय ते. आणि ते आतमध्ये गेले आणि काल जे डबे रिकामे होते ते आज सगळे भरलेले डबे होते. म्हणजे काल जे रिकामे होते डबे, अधिकाऱ्यांना रिकामे दिसले, ते आज भरलेले होते. अहो किती आश्चर्य आहे की ते अधिकारी जप्तीला आले होते त्यावेळेस तिथं धान्य नव्हतं आणि ते अधिकारी गेले, दुसऱ्या दिवशी हा मदत करायला आला त्यावेळी सगळं धान्य भरलेलं होतं. तर अण्णांनी सांगितलं, माझं संपूर्ण कुटुंब जेवेल, माझ्याकडे जे पाहुणे रावणे जेवतील एवढं सगळं धान्य माझ्या घरात आहे. म्हणजे हा किती विलक्षण प्रकार आहे बघा. गुरुदेवांच्यावर किती त्यांचा निर्धास्तपणा होता की माझे गुरुदेव माझी काळजी घेतील, माझे गुरुदेव माझी काळजी घेतील. हा जो अण्णांची जी भावना होती त्या भावनेला गुरुदेवांनी कशी त्यांच्यावर कृपा केली बघा. त्या अधिकाऱ्यांना काय भूलभुलैया झाला, त्यांना काही धान्य दिसलं नाही, पण दुसऱ्या विषयी मुख्याध्यापकाला सगळं धान्य दिसलं. अर्थात मुख्याध्यापक हे त्यांच्या गावातले होते, अण्णांच्या ओळखीचे होते, त्यामुळे तो काही भाग नाही आहे. परंतु आपल्या भक्ताचं सर्वस्वी रक्षण, भक्तरक्षणार्थ कष्ट होती फार जाणतो, असं जे भिकू अण्णांनी त्यांच्या काव्यात म्हणले ते एक उदाहरणच आहे. भक्तरक्षणार्थ हे भक्तरक्षणच केलेलं आहे. गुरुदेव त्यांचे भक्त असल्यामुळे त्यांच्या रक्षणाकरता हे आमचे गुरुदेव ठाकून तिथे आलेले आहे. भक्तरक्षणार्थ कष्ट होती फार जाणतो. म्हणजे आज भिकू अण्णांनी प्रार्थना केली, उद्या त्याच वेळेस मी करणार आहे, मुंबईहून कोणतरी करणार आहे, नागपूरहून कोणतरी करणार आहे, दिल्लीहून कोणतरी करणार आहे, ह्या सगळ्याकडे गुरुदेवांना लक्ष द्यावं लागत होतं. आणि म्हणून हा जो स्मर्तुगामित्वाचाच हा अनुभव आहे, हा दोन अनुभव भिकू अण्णांचे मी तुम्हाला मुद्दाम सांगितले. आणि हे जे काही असे अनुभव आहेत हे फार विरळ लोकांना येतात. फक्त मला यात एवढंच सांगायचं आहे तुम्हाला की गुरुदेव तर कृपाळू आहेतच, गुरुदेव तर भक्तवत्सल आहेत, पण शिष्याला किती खात्री आहे की माझे गुरुदेव माझ्याकरता उभे राहतील, माझं रक्षण करतील. म्हणजे हा जो निर्धास्तपणा येतोय ते अन्यन्य गुरुनिष्ठेमुळे येतो. अक्का आजारी पडल्यानंतर वैद्यकीय ज्ञान असून वैद्यकीतली औषधं द्यायची ऐवजी त्यांनी फक्त गुरुचरणाच्या समोर त्यांना झोपवलं आणि प्रार्थना केली. आणि दुसऱ्या वेळेस त्यांनी ज्या अधिकाऱ्यांना स्वतःहून निश्चिंतपणे सांगितलं, जा आतमध्ये बघा, त्यांना खात्री होती. असा हा सगळा गुरुदेवांच्या निष्ठेशी एकनिष्ठ असल्याचा हा प्रकार आहे भिकू अण्णा खासनीसांच्या बाबतीतला. हे 2-3 व्हिडिओ मी आपल्याला 2-3 व्हिडिओ भिकू अण्णा खासनीस यांच्याबद्दलच मी आपल्याला अनुभव सांगितलेत. मी आपल्याला मगाशी बोललो की भिकू अण्णा हे पहिले कवी वर इथे आलेले आहेत. गुरुचरित्रात देखील मागे 1-2 कवी असे गुरु श्रीमद नरसिंह महाराजांच्या संपर्कात आले होते आणि त्यांनी त्यांना काव्य कर असा आशीर्वाद दिलेला आहे. त्याप्रमाणे त्या त्या काळातही त्यांनी काव्य केलं आहे, या काळातही भिकू अण्णांनी काव्य केलं आहे. आता गुरुदेवांच्या या कृपा अनुभवाचे लोकांना अनुभव आल्यामुळे अनेक जणांनी त्यांच्यावर काव्य केलेलं आहे. काहींनी त्याचे भक्तिगीतं म्हणून गायला सुरुवात केलेली आहे. या सगळ्यांचे अनुभव काय आहेत, त्यांनी कुठे लिहिले असतील आणि माझ्या वाचनाला तर ते पण तुम्हाला सांगू शकेल. पण स्तवन करणं म्हणजे त्या दैवतावर आपलं पूर्ण प्रेम असणं याचं ते लक्षण आहे. जेव्हा प्रेमाने एखादा व्यक्ती ओथंबते तेव्हाच त्याच्याकडनं ते स्तवन होतं. हे मागे मी आपल्याला सांगितलं, आज परत सांगतो. आपण या ठिकाणी सांगू. मला अजून एक भिकू अण्णांच्या याचं नंतर मी वर्णन करणार आहे. भिकू अण्णा जेव्हा अनगाव जात असत तेव्हा तिथं काय काय तयारी असायची, कसं स्वागत करायचं हे एकदा मला आपल्याला सांगायचं आहे, पण त्याला थोडा वेळ आहे. सध्या आपण हे व्हिडिओ मी गत 3 व्हिडिओ केलेले आहेत भिकू अण्णांबद्दल. या ठिकाणी आपण थांबूया. श्री गुरुदेव दत्त.